नमस्कार, मी नागनाथ अवताडे. थेट सीना नदीच्या काठी आपण आलेलो आहोत. हे सदृश्य बघू शकता, शेतकऱ्याचा ऊस सध्या पाण्यामध्ये आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा मोठा पूर आला होता आणि पुन्हा एकदा मोठा पूर येणार आहे असं सगळे शेतकरी चिंतेत आहेत. शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान होऊन शेतकरी पुन्हा उठून उभारण्याच्या तयारीला लागत होता, तेवढ्यात हा मोठा महाकाय अजून एकदा पुनर्श एकदा तेच चित्र समोर आलेलं आहे. पूर्ण ऊस पाण्यामध्ये आहे, अनेक पिकं पाण्यामध्ये आहेत. प्रशासनाचं याच्याकडे चांगलं लक्ष पाहिजे. अनेक गोष्टी आहेत, शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये त्यांना तातडीची मदत मिळाली पाहिजे. अनेक शेतकरी चिंतेत आहेत. जगू का मरू हा प्रश्न, रोजचं खायाचं काय हा प्रश्न, गुरांचा प्रश्न, अनेक गोष्टी, प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याच्या समोर आहे. अनेक व्यथा आहेत या शेतकऱ्याच्या. या शेतकऱ्याच्या व्यथेने शेतकरी आधीच तर उंच मोठा डोंगर कर्जाचा त्यांच्या समोर आहे आणि ह्या कर्जाच्या डोंगराच्या विळख्यातून निघण्याच्या परिस्थितीमध्ये असताना शेतकऱ्याच्या हातामध्ये आलेलं हे पीक शेतकऱ्याचं हिरावून घेतलं जात आहे. ह्या नदीचे रौद्र रूप बघितलं की तुमच्या लक्षामध्ये येत आहे.